आता सध्या गाजरचा सीझन चालू झालेला आहे आणि गाजर तर गाजरमध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेतच, डोळ्यांसाठी वगैरे गाजर उपयुक्त आहे. त्याच्यामुळे आज मी गाजर पाक तयार करणार आहे. पटकन होतो हा गाजर पाक आणि चवीला सुद्धा खूप चविष्ट लागतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी झटपट होणारा असा गाजर पाक किंवा गाजर हलवा तयार करणार आहे. गाजरमध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेतच आणि आपण गाजर आता गाजरचा सध्या सीझन आहे तर असे गाजर खाल्ले जात नाही, पण जर गाजर पाक तयार केला तर अगदी आवडीने खातील, म्हणून असं झटपट होणारा असं गाजर हलवा किंवा गाजर पाक तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहेत. चांगले गाजर एकदम फ्रेश आहेत. तर हे गाजर आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यात थोडी अशी कच कच वगैरे असते म्हणून एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आणि ह्याची सालं काढून बारीक किसून घेणार आहे. तर गाजर आहे तर खिसून झालेला आहे, तर मी परतून घेणार आहे तुपामध्ये. इथे दोन चमच मी साजूक तूप घेतलेला आहे. तूप गरम झालेलं आहे तर तुपामध्ये ही गाजर खिसलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि एक दोन मिनटं छान असं सगळं तूप लागलं पाहिजे गाजर त्या किसला. जरा एक मिनटं परतून घेणार आहे. आता गाजरचा खीस आहे तो मऊसर झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, पण हे दूध घट्ट आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं मी, तेच घालून घ्यायचं आहे. म्हणजे घट्ट साय वगैरे आलेली आहे ह्या दुधावर. हे अर्धा लिटर सगळं दूध घालून घेणार आहे. आणि इथे मिल्कपावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरने चव छान लागते. आपण मा इथे मावा वापरणार नाही मी गाजरमध्ये, तरीसुद्धा मिल्कपावडर फक्त वापरली तर छान चव लागते एकदमच. तर इथे अर्धा वाटी मिल्कपावडर घेतलेली आहे आणि मी साखरसुद्धा ह्याच्यामध्ये लगेचच घालून घेणार आहे. आणि गाजर पाक व्हायला एवढा असा काही वेळ लागत नाही, पटकन होतो. फक्त जरा गाजर खिसायला जरा वेळ जातो तो, बाकी वेळ लागत नाही. आणि <clears throat> गाजर हे आहे ते गोडपणा गाजरमध्ये आहे, गोड लागतातच गाजर हे रेड गाजर, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण कमी घेणार आहे. तर इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आहे.
आता हे सगळं शिजवून घेणार आहे. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्हाला जे पाय आवडतात ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर इथे मी मनुके आणि चारोळी घेतलेली आहे आणि बदाम आणि काजूचे काप घेतलेले आहेत अर्धा वाटी. तर बदाम आणि काजूचे जे काप आहेत ते तुपामध्ये जरा अर्धा मिनिट परतून घेणार आहे आणि मनुके आणि चारोळी आहे ती तशीच गाजर पाकमध्ये घालून घेणार आहे. तर मनुके आणि चारोळी घालून घेते. गाजर पाक आहे तो घट्ट होतच आलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी एक चमच वेलची पावडर घालून घेणार आहे. तर इथे काजू आणि बदाम मी तुपावर जरा अर्धा मिनिट परतून घेतलेले आहे. छान खमंग वास आलेला आहे ना, आता घालून घेणार आहे. आणि गाजर पाक आहे घट्ट एकदम झालेला आहे. दुधाचं प्रमाण आहे ते आटलेलं आहे आणि मिल्क पावडर टाकल्यामुळे अशी घट्टसर होतो आणि त्याला चव खूप छान लागते. जसं आपण मावा टाकतो त्याच्यापेक्षा सुद्धा छान चव लागते. आता हे गाजर पाक आहे तो होतच आलेला आहे, एक दोन मिनिटात तयार होईल. छान असं घट्ट गाजर हलवा तयार झालेला आहे आणि अगदी झटपट झालेला आहे तयार. पौष्टिक आणि हेल्दी गाजर हलवा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेते. मस्त रसरशीत असा गाजर हलवा तयार झालेला आहे, एकदम पौष्टिक असा. तर ही आजची गाजर हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.